वरवंड गावकऱ्यांच्या हक्काच्या पाण्यासाठी दत्तात्रय जेऊघाले यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी. वरवंड येथील जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर असलेल्या पाणीपुरवठा योजनेचे काम तातडीने करून वरवंड गावकऱ्यांना हक्काचे पाणी मिळावे या मागणीसाठी दत्तात्रय जेऊघाले यांनी वरवंड येथील हनुमान मंदिरासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. वरवंड येथील जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा योजनेच्या कामासाठी शासनाच्या वतीने 4,99,91,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भात ई निविदा झाल्यानंतर सदर योजनेच्या कामाचा कार्यारंभ लक्ष्मण देशमुख, शासकीय कंत्राटदार, खामगाव यांनी दिनांक 29/1/2023 रोजी देण्यात आला आहे. सदर कार्यारंभ आदेशानुसार सदर योजनेचे एक वर्षाच्या आत म्हणजेच दिनांक 29/1/2024 पर्यंत पूर्ण करणे अपेक्षित होते. परंतु आज मार्च 2025 उजाडले, परंतु तरी योजनेचे काम 50% ही पूर्ण झालेले नाही. सदर योजनेचा अंदाज पत्रकानुसार कोणतेही काम अस्तित्वात नाही. सदर योजनेसाठी नवीन पाईपलाईन न करता जुन्याच पाईपलाईनचा वापर करण्यात आला आहे. तसेच पाण्याच्या टाकीचे काम देखील अतिशय निकृष्ट दर्जाचे केले आहे. असे असताना कंत्राटदार व अधिकाऱ्यांकडून योजनेचे काम अपूर्ण असतानाही संपूर्ण देयके काढण्याचा घाट घातला जात आहे व वरवंड गावकऱ्यांना हक्काच्या पाणी पुरवठा योजनेपासून वंचित ठेवण्यात येत आहे. तरी सदर योजनेचे काम तातडीने पूर्ण करण्यासाठी व योजनेच्या कामाला विलंब करत निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदार व सदर कंत्राटदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी या मागणीसाठी दत्तात्रय जेऊघाले यांनी दिनांक 6 मार्चपासून वरवंड येथील हनुमान मंदिरासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत योजनेचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत माझे अन्नत्याग आंदोलन सुरूच राहील व त्यातून होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील, असा इशारा दत्तात्रय जेऊघाले यांनी दिला आहे.
मी सध्या आहे बुलढाणा तालुक्यातल्या वरवंड गावामध्ये. इथले गावकरी दत्तात्रय जेऊघाले आणि त्यांच्या गावातल्या मंडळींनी या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांची मागणी अशी आहे की या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत एक पाणीपुरवठा योजनेचं काम सुरू होतं. 4 कोटी 99 लाख म्हणजे सर्वसाधारणपणे 5 कोटी रुपयाची योजना आहे. 31/1/2023 ते 31/1/2024 पर्यंत या योजनेचं काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने या योजनेचं भरपूर काम, जवळपास 70% काम अपूर्ण आहे. जुन्या पाईपलाईनचाच वापर नवीन पाईपलाईनमध्ये करून दाखवलेला आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये 50%च्या पुढे बिलं काढून घेतल्या गेलेले आहेत. काम न करता बिलं काढलेले आहेत. जे काम थोडं बहुत झालं ते निकृष्ट दर्जाचं झालं आणि गावात या योजनेचं पाणी येईल अशी काही शक्यता नाही. अशा परिस्थितीमध्ये गावकऱ्यांची जी मागणी आहे, या मागणीचा विचार जिल्हा परिषद प्रशासनाने, जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. उद्यापर्यंत जर का या उपोषणाची दखल घेऊन वरवंडच्या गावकऱ्यांना न्याय दिला नाही, तर मग मात्र परवानंतर मी स्वतः या आंदोलनामध्ये गावकऱ्यांना घेऊन उतरेल आणि आम्ही स्वतः सगळे जिल्हा परिषदच्या सीओच्या कॅबिनमध्ये सगळे गावकरी जाऊन बसणार आणि कसा न्याय मिळत नाही ते आम्ही बघू. इथं काही दादागिरी, दहशत जर करायचा प्रयत्न कोणी केला, या विषयामध्ये राजकारण आणायचा प्रयत्न कोणी केला, तर त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.